केसांना बघा कोरफड लावायची चालू आहे. केसांसाठी चांगली असते कोरफड, फायदेशीर असते. चेहऱ्याला पण लावतात. दाखव की त्यांना कोरफडीचं घर काढले. सारी कोरफड आली उगून, म्हटलं आज आपली लावावी, म्हणून लावायला लागली माझ्या केसांना. आता अक्षुला लावायचं चालू आहे. हे मिक्सरला फिरवले त्यामुळे असं झाले. अक्षू कसं वाटतंय? घर घर हा हॅलो, लय चिकट चिकट होते की. हे बघा लावून झाली कोरफड. खूप गार असं लागायला लागले. पहिल्यांदाच लावली मी. बघू आता रिझल्ट कसा येतोय केस धुतल्यानंतर. आता एक 15-20 मिनिटं ठेवून मग केस धुते. केस धुतलीत बघा आता, कोरफड लावून झाली. एक 20 मिनिटं ठेवलं होतं आणि आता धुतलेत. केस मऊ तर झालेत, पण थोडंसं कोरफडीचं खरं राहिलंय, पांढरं असंच पांढरं पांढरं लागलंय दिसायला, थोडं राहिलंय त्याचं, पण झालेत छान अशी मऊ सिल्की झालेत खरं. भांडी घासून झालेत बघा. आणि आता या पोरींना ना भूक लागली, 4 वाजलेत. आता यांच्यासाठी थोडं उपीट बनवते. रवा भाजून ठेवलेलाच आहे. काय आणू हे आणू काय इकडे काय बोलायला लागले काय माहिती मागे. बघू काय काय म्हणते काय माहिती काय बाळा. आता आपण उपीट बनवून घेऊया. आणि आज सकाळी पाणी आलंच नव्हतं. उन्हाळ्यात हे असंच होणार, पाणी कधी पण सोडते. आत्ता पाणी आले बघा. आता बाहेर पाणी मारायचंय झाडांना, दारात पण पाणी मारायचंय. तर उपीट टाकते इकडे फोडणी आणि मग पाणी मारायला जाते.
तेल टाकले, तेल तापले, आता जिरे मोहरी टाकले बघा, मिरच्या, कढीपत्ता, कांदा. कांदा भाजला की आता हळद टाकली. हळद टाकली, मीठ टाकलं बघा. लागेल तेवढं पाणी घालायचं, चवीपुरती साखर. उकळी आली की आता आपण रवा टाकून घेऊ. पाण्याला उकळी आली बघ, आता रवा टाकून घेऊया. प्लेट आण ग. झालं बघा उपीट आपलं गरमागरम तयार. अनु कशी खेळते बघा, तिला पाण्यातच खेळायचं असतंय सारखं.
किती उशीर करायला लाईट घालवली.
अनुला मध्ये उभा कर दोन्ही पायपाच्या मध्ये.
जा आणू, मध्ये उभा राहा.
उभा राहा मध्ये.
तिथं उभा राहा, इथं उभा राहायचं.
दोन पायपाच्या मध्ये उभा राहा.
इथं उभा राहा. जा, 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 जा.
खाल्लं तर खाल्लं.
उभा राहायचं.
अगं दोन्हीच्या मध्ये उभा राहा, तिथं जा तिथं.
हा.
इथं ये, इथं इथं इथं. हा
जा तिथं.
किती छान कारंजे आहेत बघा फुलं.
छान छान.
आलं का ग? बघा जमे मला सुचतं तुझी ताई ही करते.
आणि आमच्या शेजारच्या काकू आहेत.
आता इथून पुढं काय तिथे विषयच बघायचं.
अनु खेळते तू पाण्यात?
आणू, इकडे ये.
मोटर चालू आपली झाली का?
नाही, केलीच नाही. कर ग. कर. हे बघा, हो बघा, ती नुसती पाण्यात खेळते.
अनु अनु अनु
पाण्यात खेळायला आवडते. नको, पॅन्ट वल्ली होती आणू तुझी. बस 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 आता बस बस.
अनु बघा कशी खेळते पाण्यात. अनु काय करते?
हा, पाणी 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 पाणी. नको आता बस, चल तू ते परत. माझ्या आणू आजारी पडते हो की नाही? ओ नको आणू, तसं नाही करायचं. आता झालं बघा सडा माझं. बस, आपण झाड पाणी मारतो आणू, चल. तिथे आता बघा एवढा मोठा गवतीचा आलाय. तिथं आपलं प्लास्टिकचं झाड आहे, तिथं पण आहे कढीपत्ता बघा.
आणि आम्ही ना कढीपत्त्याला इथं छाटलंय बघा, त्याच्यावरती ना डागच पडत होते पांढरे त्याच्या पानांवरती. आणि इकडे एक कढीपत्त्याचं झाड आहे, पण त्याला वर शेंड्यालाच लागलं थोडं. आणि आम्ही ना इथं नारळाचं झाड पण लावलेलं आहे बघा, मोठं आहे खूप हे पण.
हे बघा अनुला पाय पाहिजे असते, तिला मारायचं असतं पाणी म्हणून ती घेते. नको आणू, घे. असे याचे बघा, त्याच्यावर असं पाणी मारलं झाडावरून असे हिरवेगार असे म्हणजे दिसतात झाड. हे बघा आत्ताच कशी हिरवेगार असे वाटायला लागले पाणी मारल्यामुळे. बघा हे आणू बघा कशी करते. आणू बस, चल तिकडे माग चल. तिथं आपण खेळू.
आणि झाडांवर पाणी मारलं ना झाडं पण स्वच्छ होतात, म्हणजे जी धूळ बसलेली असते ती स्वच्छ होतात झाडं.
तिथं बघा.
अनु बघा मध्ये लुडबुड लुडबुड करते. आणि आता गाय आली दारात बघा.
हे बघा, लापशी करायची आपण आता गोड. तूप घातले त्याला, कुकरमध्ये तूप घातले. आता हे तुपात भाजून घेऊया. स्वच्छ निवडून घेतली. कुकरला करायची, पटकन होते म्हणजे. असं होते. वैभवलक्ष्मीची पूजा असते माझी शुक्रवारची, मग काहीतरी आपलं करावं लागतंय गोड मला नैवेद्याला. मग म्हणलं आज आता गव्हाचे तयारच आणले होते, ह्याच्यात लापशी बनवायची. तुपात बघा हे चांगलं आता भाजले, यात आपण गूळ घालायचा. जेवढं ती लापशी आहे तेवढाच गूळ घ्यायचा. अजून थोडा लागेल. आता पाणी ओतूया. काय ही ना खूप पौष्टिक असते बरं का, लहान बाळांना तर खूप चांगलं असते हे दिलेलं. अगोदर शाळेत तर हे खाऊ असायचं लापशीचा, मराठी शाळेत अंगणवाडीत असतं. आता हे सुंठ वेलची पावडर आहे ती घालूया थोडी. काय आता याच्या 4-5 शिट्ट्या आपण काढून घेऊया. बघा आपली लापशी तयार झाली का बघूया. झाली तयार, छान झाली. आता नैवेद्य दाखवूया आपण आणि मग खाऊया. पोट लागलं.